शिक्षक ज्ञान रत्न पुरस्कार या पुरस्कार सोहळा ज्यांच्या शुभहस्ते या ठिकाणी आपण संपन्न करीत आहोत, ते आपल्या राज्याचे नेते, तुम्हा आम्हा सगळ्यांचे मार्गदर्शक आदरणीय दादा, या कार्यक्रमाचे अध्यक्ष, ज्याने आपल्या कर्तृत्वानं विधान परिषदेमध्ये गेले आणि विधान परिषदेमध्ये गेल्यावर आपल्या कर्तृत्वाची चुणूक त्या अप्पर सभागृहातल्या अनेक विद्वानाला दाखवली आणि म्हणून तालिकेचे प्रमुख म्हणून ज्यांनी सन्मान या ठिकाणी स्वीकारला आणि तालिका प्रमुख म्हणून ज्यांनी अत्यंत चांगल्या प्रकारचं काम हे वर्षावासमध्ये करतायत, ते आमचे स्नेही सावंत सर, मंचकावर असणारे शहराच्या नगराध्यक्षा सुरोषाताई, जिल्हा परिषदेचे सदस्य उमेश पाटील, सोनवणे सर, अत्यंत उत्तम प्रकारे मोहोळ पंचायत समितीचं प्रशासन चालवत आहेत ते कर्तव्यदक्ष गटविकास अधिकारी सन्माननीय साहेब, या तालुक्यातली गुणवत्ता वाढली, पटसंख्या वाढली, याच्यामध्ये आपल्याबरोबरच त्यांचा सिंहाचा वाटा आहे आणि ते मुळशी गुरुजी असणार आहे, बरोबर ना? आपले गट शिक्षणाधिकारी फडके सर, मंचकावर असणारे प्रथम नगराध्यक्ष आमचे मित्र रमेश बारसकर, तालुक्याचे अध्यक्ष प्रकाश चौरे राष्ट्रवादीचे, पंचायत समितीचे सदस्य आमचे सहकारी लांडेभाऊ, माऊली, रामराजे कदम, राणा, आमच्या भगिनी पोद्दारताई, वाघमारेताई, मंचावर असणारे सर्व मान्यवर शिक्षकांचे आमचे हरिभाऊ चौरे कस्तुरे मालक, मंचकावर असणारे अलमेलकर गुरुजी, क्षीरसागर साहेब, कादे गुरुजी, या ठिकाणी मंचावरचे सर्वच मान्यवर, शिक्षकांच्या तालुक्याचे प्रतिनिधी उन्हाळे सर, बनगर सर, कांबळे गुरुजी, माळे गुरुजी, सगळ्या संघटनेचे प्रमुख कांबळे गुरुजी, रोहिदास कांबळे गुरुजी, गिरिदास वनकळसे, नेताजी रणदिवे, शशिकांत राठोड, हरिभाऊ कोळेकर, शिवाजी कारंडे, ज्यांनी हा कार्यक्रम या ठिकाणी करण्यासाठी पुढाकार घेतला, त्यांचे तानाजी गुरुजी, थिटे रणजित थिटे, शिवाजी गुरुजी, आप्पासाहेब गुरुजी, शेळेकर, बागले सर, अन्य सर्व त्यांचे सहकारी, उपस्थित सर्व पत्रकार आमचे बंधू अशोकराव आणि सगळे त्यांच्या पोटात चालतं ना, उपस्थित सर्व ज्यांना या ठिकाणी आपण सन्मानित करणार आहोत, कारण त्यांचा सन्मान आपण उशिरा मुद्दाम घेतला की त्यांना सन्मान केला की तुम्ही कदाचित निघून जा आणि आमचं कोणच ऐकणार नाही, आणि म्हणून आमचं ऐकावं म्हणून तुमचा सन्मान उशिरा आम्ही घेतला या ठिकाणी. ते सर्व पुरस्कर्ते आमचे गुरुजी बंधू, आमच्या भगिनी, उपस्थित सर्व तालुक्यात आलेले शिक्षक, शिक्षका भगिनी, बंधू आणि उपस्थित सर्वजण, मी अधिक आपला वेळ घेणार नाही, कारण मगापासून मी पाहतोय सगळ्यांच्या नजरात तिकडं लागले, त्यामुळे तुम्ही टाळ्या वाजवायच्या आणि मग मी खाली बसायचं, इतकी वेळ काय मी येऊ देणार नाही. आपल्याला सरांचं मार्गदर्शन ऐकायचं आहे, दादांचं मार्गदर्शन ऐकायचं आहे. आज आपण या ठिकाणी अण्णांच्या नावाचा पुरस्कार या ठिकाणी वितरण सोहळा करत आहोत. खरं म्हणलं तर या तालुक्यामध्ये अनेक वर्षाची परंपरा, राजकारणाला काही सीमित अशा प्रकारचं राजकारण करावं अशा प्रकारची बाबुराव अण्णांची शिकवण.
गेल्या 50 वर्षामध्ये या तालुक्यामध्ये राजकारण करत असताना मर्यादित कालखंडापर्यंत राजकारण करायचं आणि जिथं प्रगती असेल, जिथं विकास असेल, जिथं तालुक्याचं भलं होत असेल, तालुक्यातील शेवटच्या टोकाचं प्रगती होत असेल, त्या ठिकाणी सगळ्यांनी मिळून त्याच्यामध्ये सहकार्य करायची परंपरा असणारा हा तालुका. या तालुक्यामध्ये 2002च्या सुमाराला हे सगळे पुरस्कार आपले असत आहेत इथं जिल्हा परिषदचे वगैरे वगैरे. तशाच प्रकारचा हा बाबुराव अण्णा ज्ञानरत्न पुरस्कार हा त्या काळच्या प्रशासनानं हा सुरू केला होता शिक्षकांच्या सहकार्यात. बरोबर आहे ना गुरुजी? गुरुजी बरोबर आहे का? ऐकायला थोडं कमी येतं तुम्हाला. त्यावेळेला हा पुरस्कार हा जिल्हा परिषद पदाधिकाऱ्यांच्या कल्पनेतून नव्हता, तर त्या काळातल्या शिक्षकांच्या शिक्षक प्रतिनिधी, शिक्षकांचे अधिकारी आणि ह्यांनी अशा प्रकारचा एक परीक्षा घ्यायची की ज्याच्यामध्ये अत्यंत कठीण अशा प्रकारचे प्रश्न द्यायचे की जे MPSC असतील, बरोबर ना, जे UPSC असतील, जे राज्य शासनाच्या राज्य सरकारच्या अनेक वेगवेगळ्या विभागाचे असतील, अशा प्रकारच्या प्रश्नाचे प्रश्नावली निर्माण करायची आणि त्याच्यातून गुरुजींच्या मध्ये स्पर्धा निर्माण करायची. गुरुजींची बौद्धिक क्षमता कमी अशा भाग नाही, पण अधिक ते वाढावी, त्याच्यातून त्यांच्या बुद्धिक क्षमतेबरोबर त्यांच्यात एक शैक्षणिक स्पर्धा निर्माण व्हावी आणि त्याच्यातून शिक्षणाचं अध्यापनाचं कार्य अधिक तत्पर व्हावं, अधिक चांगल्या रीतीनं व्हावं, ही त्याच्या पाठीमागची कल्पना होती. आणि म्हणून करता तो पुरस्कार या तालुक्यामध्ये तत्कालीन जिल्हा परिषदेनं, पंचायत समितीनं आणि त्या काळच्या प्रशासनानं या ठिकाणी सुरू केला. आजपर्यंत तो अखंड आला, आज आपण तो देतोय. आणि म्हणून असं राजकारण विरहित जे काम आहे त्याच्या पाठीमागं उभा राहणारा हा तालुका असल्यामुळं, या तालुक्यातील जनतेला तशा प्रकारची जडणघडण असल्यामुळं, तशा प्रकारे विचाराची बैठक असल्यामुळं जवळपास 21 शिक्षक पुरस्कृत झाले होते. त्यात
बरोबर.
19 शिक्षक पुरस्कार झाले, 21.
21, 21.
त्यातले 2 जिल्हा परिषद कर्मचारी आहेत, त्यांना काहीच करावं लागतं, त्यांना यावंच लागतं. आणि 19 पैकी 12 शिक्षक की ज्याचा उल्लेख इथं आमच्या फडके साहेबांनी केला की कुठल्याही प्रकारचं या सगळ्या समित्या, सगळ्या ज्या यांच्या संघटना आहेत, ह्या संघटना सुद्धा त्यांचं राजकारण सीमित करतात. जो विचार बाबुराव अण्णांनी, शहाजीराव पाटील असतील किंवा तत्कालीन लोकांनी घातलेला आहे त्याच्याप्रमाणे, आणि जिथं शिक्षणाचं काम आहे तिथं त्या एक होतात. आणि म्हणून करता ह्या तालुक्यामध्ये जी पटसंख्या वाढली त्याच्यामध्ये तुमचं मोठं योगदान आहे. तुम्ही त्याच्यामध्ये राजकारण आणलेलं नाही. आणि तोच धागा धरून त्या सगळ्या इथं बसलेले जे आमचे बंधू आणि भगिनी आहेत की त्यांनी जर तुम्ही राजकारण आणत असाल तर आम्ही ते पुरस्कार काय स्वीकारणार नाही, ही भूमिका या संघटनांनी, संघटनेच्या शिक्षकांनी, संघटनेतून जे ते पुरस्कार आज आहेत यांनी स्वीकारली. आणि पुरस्कारापेक्षा राजकारण विरहित अशा प्रकारचं वातावरण आम्हाला या तालुक्यामध्ये हवं आहे अशा विचारानं त्यांनी ते पुरस्कार स्वीकारले नाहीत. आज ते पुरस्कार स्वीकारतायत. त्या सगळ्यांना मी माझ्या कुटुंबाच्या वतीनं मानाचा मुद्रा पहिल्यांदा करतो या ठिकाणी. शिक्षकांच्या बद्दल खरं म्हणलं तर आमच्या मुलाने इथं सांगितलं, तो इंग्लिश मिडियमला शिकलेला आहे आणि त्याचा आणि गुरुजींना कधी संबंध आला मला माहितीच नाही. पण दादा तुमच्या पक्षात क्षणात तुम्ही काय स्टार प्रचारक वगैरे बऱ्याच लोकांना बोलवायला. खरा तर शिक्षकांचा माझा संबंध आलेला आहे. मी पहिलीपासून मराठी शाळेत शिकलेलो आहे. दादा तुम्ही सुद्धा पहिलीपासून मराठी शाळेत शिकलेला आहात. सावंत सर तुम्ही सुद्धा पहिलीपासून मराठी शाळेत शिकला, म्हणून हे आमदार झाले, मी आमदार झालो. एवढी ताकद आहे यांच्यात. सगळ्याच प्रकार बघा तुम्ही, हे साहेब तुम्ही इंग्लिश मिडियम शिकला असणार नाही का? मला वाटलं म्हणून साहेब झालात म्हणलं तुम्ही. तर अशा प्रकारची ताकद सांगण्याचा अर्थ असा की शिक्षक हा सगळ्यात मोठा प्रगतीचा हा कणा आहे आणि त्याच्याबद्दल आदर असला पाहिजे, त्याच्याबद्दल ते सद्भावना असली पाहिजे. अलीकडच्या काळामध्ये शिकलेलीच लोक इंग्लिश मिडियमला घालतायत आणि अशिक्षित लोक आहेत ते मराठी मिडियमला घालतायत. आमचे वडील अशिक्षित, मराठी मिडियमला, आम्ही आमदार, पोरगे इंग्रजी मिडियमला. पण आता सगळ्यांच्या लक्षात आलंय की इंग्लिश मिडियममध्ये शिकलं तर ते सुटाबुटात राहील, इंग्रजी बोलल, पुन्हा तसली इंग्रजीवालीच असेल, हे सगळं त्यांच्या ध्यानात आलंय. परंतु एक आहे की प्राथमिक शाळेत शिकलेला मुलगा हा शेवटपर्यंत आपल्या आई वडिलांच्या आज्ञेत राहील, कारण शिक्षणाबरोबरच संस्कार देण्याचं काम सुद्धा गुरुजी करतायत. म्हणून या राज्याची संस्कृती, या देशाची संस्कृती हा जी जगामध्ये अबाधित आहे, याच्या पाठीमागे शिक्षकांचा हा मोठा योगदान आहे. नाही गुरुजी? अशा प्रकारचा आपला शिक्षक, शिक्षकांच्या बद्दल जिजाऊनी एका ठिकाणी म्हणलेलं आहे, संभाजीराजांना संबोधित करताना जिजाबाईंनी एकदा गुरुजींच्या बद्दल असं सांगितलंय की शेतकरी जसा एका जोंधळ्यातून हजार जोंधळे निर्माण करतो, शेतकरी जसा एका जोंधळ्यातून हजार जोंधळे निर्माण करतो, तसा शिक्षक एका ज्ञानबिंदूतून सागर निर्माण करतो. अशा प्रकारच्या शिक्षकाबद्दल राजहंसाची कुशलता शिक्षक देतो, राजहंसाची कुशलता शिक्षक देतो, दुधापासून पाणी वेगळे करण्याची शिक्षक. राजहंसा दुधातून पाणी वेगळं करतो. गुरुजी तुम्ही माध्यमिकचे आहे म्हणून तुम्हाला सांगतो, खळखळत्या वाहत्या पाण्यातून चंद्राचे तुकडे झाले दिसतात, खळखळत्या वाहत्या पाण्यातून चंद्राचे तुकडे झाले दिसतात, तरी चंद्र एकच आहे याचा आत्मभान शिक्षक देतो. अशा प्रकारचे जिजाऊंचे केशव पंडित नावाचे त्यांचे संभाजी महाराजचे गुरु होते, त्यांच्याबद्दल आदर या ठिकाणी त्या काळामध्ये होता. इतकं मोठं योगदान किंवा इथे एवढी मोठी प्रतिष्ठा ही शिक्षकांची आहे. अधिक मी आपला वेळ घेणार नाही, टाळी वाजवली कोणी तर तिकडं. तेव्हा पुन्हा एकदा आपण सगळ्यांनी या तालुक्यामध्ये शिक्षकाचं काम करत असताना मला अभिमान वाटला की 350 पट आपल्या तालुक्यामध्ये वाढला. ही 350 पट जी वाढला त्याच्यामध्ये शिक्षकांनी मनापासून अध्यापनाचं काम या ठिकाणी केलं म्हणून हा वाढला. मला वाटतं जिल्ह्यात सगळ्यात जास्त शिक्षकाचा विद्यार्थ्यांचा पट हा मोहोळ तालुक्याने वाढला असेल, ह्याचा रास्त अभिमान आमच्यासारख्या सुद्धा आहे. अधिक न बोलता पुन्हा एकदा तुम्हा सगळ्या शिक्षकांचं, बंडकर गुरुजी सह सगळे शिक्षक म्हणजे मला मी आभार माना. मी भाषण करायला नको म्हणत होतो, कारण अलीकडे आम्हाला भाषण करायला काय फार संधी मिळत नाही, आणि संधी मिळेल तर कोणी ऐकत नाही. शिक्षक संघटनांचं या सगळ्यांचं एक कृतज्ञता म्हणून करता आपण सगळ्यांनी हा पुरस्कार त्यावेळेला स्वीकारला नाही, हा स्वीकारला. हे तुमचे संस्कार आहेत, एक प्रकारचे संस्कार असतात, ते विकत मिळत नसतात. तसे सुसंस्कार अशा प्रकारचे आपल्या संघटना, आपले शिक्षक, आपण सर्वजण आज आपण या ठिकाणी आलात. या कार्यक्रमात आमच्या पाठीमागं पाटील कुटुंबियाच्या राष्ट्राच्या पाठीमागं उभा राहण्याची भूमिका दाखवली. दादांना तर मी नुसता फोन केला, मी पाठवतो या म्हणलं, अण्णाचा शिक्षकांचं येतो म्हणलं, कारण त्यांच्या आणि आमच्या वडिलांच्या आणि त्यांच्या अत्यंत स्नेहाच्या पलीकडचे संबंध. या तालुक्यामध्ये जिल्ह्यामध्ये काय घडवायचं असेल तर बाबुराव अण्णाला विचारायचे, सहकार महर्षी, सहकार महर्षीला विचारायचे बाबुराव अण्णा. त्या काळामध्ये साखर कारखाना काढावा म्हणून करता अण्णाला आग्रह धरणारे पहिले पुत्र मोहिते, शंकरराव मोहिते पाटील सहकार महर्षी. अशा प्रकारचे 2-3 पिढ्यांचे संबंध आणि म्हणून करता आले. आमच्या सावंत सरला म्हणलं तुमची डायरी बघा आणि आम्हाला सांगा तारीख तुमची मोकळी आहे का. ते म्हणले कार्यक्रम काय सांगा. मी म्हणलं बाबू अण्णा पट अर आलो म्हणले, ती काय डायरी बघत नाही, काय नाही काय नाही. मी म्हणलं एखादी मुख्यमंत्र्याची बैठक असेल, गेले खड्ड्यात काहीच देत नाही म्हणले, ती काय जाऊन तो उपयोग आहे, काही देतच नाही म्हणजे घोषणा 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 घोषणा. त्यामुळे ते म्हणले काय नाही बाबा, म्हणले ती देतच नाही, म्हणले ती आला तरी जात नाही, या कार्यक्रमाला येतो. त्यामुळे तेही त्यांनी स्वीकारलं आणि दोघं आपला अमूल्य अशा प्रकारे वेळ काढून या ठिकाणी आले. त्याबद्दल व्यक्तिशः मी त्या दोघांचं ऋण व्यक्त करतो. आमचे सगळे तालुक्यातले पदाधिकारी, आमच्या विचाराची माणसं, कदाचित सगळ्यांनाच निमंत्रण दिलं असेल असं मला वाटत नाही, तर तो आपण सारेजण किंवा जिल्ह्यातले आपले शिक्षकांचे प्रतिनिधी आले की त्यांचा आणि आमचा काय परिचयही नाही, तरी आपण सारेजण आलात, त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे मी मनपूर्वक माझ्या पाटील कुटुंबियाच्या वतीनं आभार मानतो, आपल्या सगळ्यांचा आभार मानतो आणि माझे दोन शब्द होतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद मालक.